एक अवसान गळालेला विरोधी पक्ष, खरं म्हणजे एक जो कॉन्फिडन्स लेवल गमावलेला विरोधी पक्ष कसा असतो तो या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये <clears throat> आपण पाहिलेला आहे. 23 लोकांची नावं आणि 7 सह्या आणि त्यातले तिघं झोपले होते 7 पैकी. त्यामुळे म्हणजे विरोधी पक्ष नेता जेव्हा बोलत असतो, जेव्हा त्याच्यात काही दम मुद्दे असतात तेव्हा सगळे अगदी ऐकण्याच्या मनस्थितीत असतात. पण आम्ही ते मुंबई नागपूरचा प्रवास करत होतो विमानामध्ये, त्यामुळे त्यांनी काय म्हटलं हे आम्हाला सगळं कळलं नाही. पण पत्र जे दिलं त्या पत्रामध्ये एवढे सगळे मुद्दे आणि बिनबुडाचे मुद्दे, अंतिम आठवडा प्रस्ताव त्यांनी आजच दिलाय, म्हणजे तो पुढे द्यायचा तो अगोदर. चहापानाचा विषय दोघांनी उल्लेख केलेला आहे. खरं म्हणजे चहापान म्हणजे काही विरोधी पक्षाच्या सूचना असतात. नागपूरमध्ये अधिवेशन असलं की विदर्भातले काही प्रश्न, त्याच्यातून चर्चा, परंतु चहापानावर त्यांनी नेहमीप्रमाणे <clears throat> बहिष्कार घातलेला आहे. आणि त्या बाबतीमध्ये काय तुम्ही सुपारी काय म्हणाले, सुपारी पान, सुपारी पान, सुपारीचं सुपारी पान. पण मला वाटतं मगाशी विरोधी पक्षाने काहीतरी कुठल्या तरी पत्रकाराला विचारलं, काय तर सुपारी घेऊन बोलतोय का काहीतरी असं झालंय ना, बरोबर ना झालंय ते. म्हणजे त्यांचा विश्वास न्यायालयावर पण नाही, यंत्रणेवर पण नाही, पत्रकारांवर पण नाही. जे त्यांच्या बाजूने बोलतील ते चांगले, जे काही प्रश्न विचारतील ते विरोधक वाईट. म्हणजे एक अवसान गळालेला विरोधी पक्ष, खरं म्हणजे एक जो कॉन्फिडन्स लेवल गमावलेला विरोधी पक्ष कसा असतो तो या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये <clears throat> आपण पाहिलेला आहे. अजितदादा म्हणाले किती सह्या, 23 लोकांची नावं आणि 7 सह्या आणि त्यातले तिघं झोपले होते 7 पैकी. त्यामुळे म्हणजे विरोधी पक्ष नेता जेव्हा बोलत असतो, जेव्हा त्याच्यात काही दम मुद्दे असतात तेव्हा सगळे अगदी ऐकण्याच्या मनस्थितीत असतात. पण आम्ही ते मुंबई नागपूरचा प्रवास करत होतो विमानामध्ये, त्यामुळे त्यांनी काय म्हटलं हे आम्हाला सगळं कळलं नाही. पण पत्र जे दिलं त्या पत्रामध्ये एवढे सगळे मुद्दे आणि बिनबुडाचे मुद्दे, अंतिम आठवडा प्रस्ताव त्यांनी आजच दिलाय, म्हणजे तो पुढे द्यायचा तो अगोदर. त्यामुळे एक खरं म्हणजे चार राज्यातल्या ज्या काही निवडणुका आणि तीन राज्यातले निकाल जे लागले त्यामुळे त्यांची परिस्थिती अशी झालेली असं वाटतंय. पण ठीक आहे, लोकशाहीमध्ये जनता जनार्दनाचा कौल महत्त्वाचा असतो आणि जे मोदीजींवर टीका करत होते, मोदीजींचा करिश्मा संपला, आता बघा काय होतंय, ते या देशातल्या जनतेने दाखवून दिलं. तीन राज्यांमध्ये घवघवीत यश मिळालं, जनता जनार्दनाने मोदी गॅरंटीवर विश्वास ठेवला आणि पुढचं काय बोलत नाही मी. आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री होतील याची गॅरंटी देऊन टाकली. त्यामुळे एक कॉन्फिडन्स लेवल गेलेली आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की त्यांना म्हणून बिनबिडाचे जे काही आरोप केले त्यांनी त्याच्या बाबतीमध्ये उहापोह आपल्या गृहमंत्री महोदयांनी देवेंद्रजींनी केला आणि आकडे जे आपले कर्जाचे ते अजितदादांनी या ठिकाणी त्याची माहिती दिलेली आहे. पण मी त्यांना एवढंच सांगतो, मुंह खोलने से पहले सोचना सीख ले, पहले तो अपने अंदर झाक के देख ले. स्वतःच्या गिरेबांमध्ये जरा बघा काय परिस्थिती आहे ती. आणि आता अगोदर ज्या निवडणुका आता मी त्याचा उल्लेख केला त्याच्या अगोदर फार मोठ्या मोठ्या बाता होत्या, पण जसा रिझल्ट लागल्यानंतर चर्चा बदली झाली. ठीक आहे, त्याच्यावर मी जात नाही, परंतु मी एवढंच सांगतो, हे नागपूरचं आमचं दुसरं अधिवेशन आहे हिवाळी सरकारचं आमच्या. आणि विरोधी पक्षाचं जसं देवेंद्रजी म्हणाले, विदर्भात अधिवेशन असल्यानंतर विदर्भाच्या प्रश्नांना महत्त्व दिलं पाहिजे, परंतु यांना काय काय पत्रामध्ये लिहिलं आहे ते तुम्हाला माहीत आहे. आणि म्हणून विदर्भामध्ये हे अधिवेशन होतं आहे, विदर्भाशी आमचं एक नातं आहे आणि नक्कीच या विदर्भातल्या जनतेला या अधिवेशनामधून न्याय देण्याचं काम नक्की केलं जाईल. मुख्यमंत्री आणि आमचं सरकार याला न्याय देताना एक विशेष आनंदही आम्हाला होईल. आणि विदर्भाच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस आणि कालबद्ध रीतीने जे काही प्रकल्प आहेत, जो योजना आहेत, निर्णय आहेत ते पूर्णही केले जातील असं मी या ठिकाणी आश्वासन देखील देऊ इच्छितो. 1.5 वर्षाच्या काळामध्ये आमच्या सर्वसामान्यांचं हित आम्ही डोळ्यासमोर ठेवलं. आज समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या सरकारने केलेलं आहे.
आणि सरकारच्याच या लोकप्रियतेमुळे जे विरोधकांना देखील धडकी भरली आहे, त्यांच्या तोंडचं पाणी पळालं आहे आणि पायाखालची वाळवी सरकलेली आहे. आणि म्हणूनच त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर आरोप केलेत, प्रत्यारोप केलेत. त्यांची इंडिया आघाडी, आता इंडिया आघाडी आहे ना दादा, इंडिया अलायन्स पण फुटली वाटतं ते कालच्या बैठकीत, बैठकच नाही झाली. हां, नाही, तीन पुढं म्हणजे 3-4 लोक आलेच नाही ना, त्यामुळे ठीक आहे, असो. शेवटी 3 राज्यांनी दाखवून दिले आणि महाराष्ट्रात देखील अतिशय चांगलं वातावरण आहे. त्यामुळे जनता जनार्दनाचा आशीर्वाद सरकारच्या पाठीशी आहे.